क्षमा पापांची पावलो, अर्पिलेला कोकरा, आता स्वर्गास चाललो, अर्पिलेला कोकरा, अत्यंत प्रिय कोकरा. हे येशू नाम हो मधुर, ऐकोनी वाहे प्रेमपूर, अर्पिलेला कोकरा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाचे अध्याय 5 व वचन 10मध्ये आम्ही असे वाचतो, नीतिमत्वाकरिता ज्यांचा छळ झाला आहे ते धन्य, कारण स्वर्गाचे राज्य त्यांचे आहे. मनुष्याच्या पापाचे कारण हेच आहे की तो आपल्या विषयी ह्या सत्याला विसरला आहे किंवा असा समज करून घेतला आहे किंवा पुन्हा खोटे ठरवितो की हे सत्य आहे की मनुष्य पापी आहे. पापाच्या कारणामुळे मनुष्याचे जीवन दुःख, कठीण परिस्थिती, त्रास, हरलेले, असफल, व्याकुळता व समस्या आणि अनेक प्रकारच्या वेदनांनी भरलेले आहे. परंतु मनुष्य ह्याला जीवनातील एक भाग म्हणून स्वतःला खोटा दिलासा देतो. पाप, त्याचा प्रभाव आणि त्याचा दंड नरकापासून वाचविण्यासाठीच प्रभू येशू ख्रिस्त देहधारी झाला. मनुष्याच्या पापाचे ओझे स्वतःवर घेऊन वधस्तंभावर मनुष्याचा दंड मृत्यू सहन केला. मेलेल्यातून तिसरे दिवशी जिवंत झाला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवेल तो तारण पावो व त्याला पाप क्षमा मिळो. जो तारण पावतो तो पण पापाची घृणा करतो, परंतु पाप्यांशी प्रेम करतो. आणि त्याची प्रार्थना ही असते की शुभ वर्तमानाच्याद्वारे तो सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या ठाई त्याच्या ओळखीच्याद्वारे त्याचे तारण व्हावे. हा व्यक्ती आता पापमय जगात देवाच्या धार्मिकतेमुळे सतावला जातो, अर्थात तो पाप सहन करू शकत नाही, पाप पण त्याला सहन करू शकत नाही, अत्याचार आणि त्रास होतो. ते आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या ठाई तारणामुळे स्वर्गाच्या राज्यात असतात आणि स्वर्गाचे राज्य अशांचेच आहे. काय आपण अशी धन्यता घेण्याची इच्छा बाळगणार नाही काय?